ते धरक, ते धरक। नमस्कार मी सुषमा जोशी आणि आपण जिओ मराठी न्यूज ऑफर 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 तासगावच्या कैलाश इलेक्ट्रॉनिक्स ची धमाका ऑफर तासगाव येथील कैलाश इलेक्ट्रॉनिक्स मध्ये दसरा दिवाळी तसेच पाडव्याच्या शुभ मुहूर्तावरील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू एलईडी फ्रीज वॉशिंग मशीन ए सी आटा चक्की वॉटर फिल्टर गिझर इस्त्री मिक्सर होम थिएटर फॅन मायक्रो ओव्हन इलेक्ट्रॉनिक गॅस शेगडी यासह नामवंत कंपनीच्या इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खास सवलतीच्या दरात आणि बजाज सह एच डी एफ सी पुणावाला तसेच आय डी एफ सी फायनान्स सुलभ हप्त्याने मिळणारे तासगाव येथील एकमेव ठिकाण त्वरा करा नामवंत कंपनीच्या दर्जेदार उपकरणांच्या खरेदीसाठी कैलाश इलेक्ट्रॉनिक्सला आजच भेट द्या संपर्क आपल्या स्क्रीनवर पत्ता कैलाश कॉम्प्लेक्स कैलाश सेंटर समोर विटा रोड तासगाव तासगावात माजी खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यकर्ता संवाद मिळाव्याला तुफान गर्दी झाली आहे कार्यकर्त्यांच्यासाठी मी जास्तीत जास्त वेळ येऊन काम करण्याचा प्रयत्न केलाय पूर्वीपेक्षा अधिक ताकदीने काम करण्याची भूमिका मी आज सर्वांच्या साक्षीने जाहीर करतो माझ्यावर अनेक वेळा प्रयत्न झाले पण मी कधीही घाबरलो नाही परमेश्वराने मला जन्माला घालताना आईच्या पोटातून जिगर दिलीय असा इशारा देत संजय काका पाटील यांनी जुन्या स्टाईलची झलक कार्यकर्त्यांना दाखवून दिली आहे त्यामुळे तासगावातील मेळाव्यास संजय काका नावाचे वादळ पुन्हा उठल्याचे पाहायला मिळालंय ज्याचे मर्डर झाले अशाला संजय पाटील आज सांगतो माझ्यावर अनेक वेळा प्रयत्न झाले अनेक वेळा पण कधी मी आयुष्यामध्ये कधी भिवून वागलो नाही आणि कधी जायचं थांबलो नाही कालांतरानं वाईटाच वाईट होत त्यांची जी काही परिस्थिती व्हायची ती झाली सभा बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले प्रताप नाना राजापूरचे पिके भाऊ विलास भाऊ बळी तात्या व्यासपीठावर उपस्थित असलेले बँकेपासून विविध ग्रामपंचायत आणि सोसायटी पर्यंत काम करणारे माझे सगळे जेवा सहकारी सन्मानिय व्यासपीठ उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो मी उभा राहिल्यानंतर सहज समोर बघितलं तर, तर आतल्यापेक्षा आजच्या या संवाद मेळाव्यामध्ये आपल्या सगळ्या सहकार्याने आपापल्या भावना व्यक्त केल्या पण मी एका गोष्टीची कबुली निश्चितपणाने देईन की आपल्या संवाद मेळाव्यामध्ये बोलत असताना आपण टीका टिप्पणी न करता आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात हा मात्र मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती केली आणि माझी त्या बाबतीतली सूचना असं सांगितलं ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका कार्यकर्त्यांची आहे ज्यांनी माझं राजकारण उभा केलं त्याची ही निवडणूक आहे किशोर पाटलांनी थोड्याशा आपल्या भावना परखडपणानं व्यक्त केल्या मी काय आहे हे आयुष्यामध्ये कधी सांगितलं नाही पण आज मात्र मला थोडस व्यक्त व्हावं लागेल म्हणून आपल्या पुढं माझ्या भावना व्यक्त माझ्या वडिलांनी पंढरपूरला पहिला महाराष्ट्रातला एनकाउंटर केला ज्या पंढरपूरच्या पोलीस स्टेशन मध्ये तिथल्या त्या डोंबिंनी जाऊन शिवीगाळ केली आणि एका तासाच्या त्यांनी बदली मागितली तिथं जायला कोण तयार नव्हतं वडिलांनी ते आव्हान स्वीकारलं त्यांच्यावर प्रत्येक मोठा हल्ला झाला त्यांनी फायरिंग केला आणि त्या ठिकाणी पहिला एन्काउंटर माझ्या वाटला घेतला त्यावेळेला त्यांच्याकडून किमान वीस एक मर्डर झालेले होते आणि त्यांनी चितेवर शब्दा घेतल्या होत्या की मी पुढचा आरके पाटलांचा वंश वाढू देणार नाही मी आठवी लावतो परमेश्वरानं मला जन्माला घालताना आईच्या पोटात दिलेली आहे तुम्हाला आज सांगतो माझ्यावर अनेक वेळा प्रयत्न झाले अनेक वेळा पण कधी मी आयुष्यामध्ये कधी भिवून वागलो नाही आणि कधी जायचं थांबलो नाही कालांतरानं वाईटाचं वाईट होत त्यांची जी काही परिस्थिती व्हायची ती झाली हिंदू मुस्लिम दंगल झाले पतंगराव कदम पालकमंत्री होते गणपतीच्या उर्त्या फुटल्या जाती धर्मामध्ये द्वेष पाळून आला या सगळ्या परिस्थितीमध्ये ती शांत करण्यासाठी हा संजय पाटील इथं मालिका का कुठे दिसले नाही मला आता त्या माणिक का मी त्यावेळी कर्फ्यू होता सांगलीमध्ये मिरजेमध्ये मी मिरजेला गेलो संभाजीला भिडे गुरुजींना भिडे गुरुजींना घेऊन गेलो त्याला तिकडं सोडलं आणि ती दंगल शांत व्हावी यामध्ये समाजाचं मोठ नुकसान आहे आपल्या तालुक्यामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो चुम ठिकाणी मस्जिदीची दगडफेक पडसर झाली पडझड झाली तांबे छापू नका त्या माणसाला त्या समाजाची माफी मागितली मुस्लिम समाजाची आणि यांच्यावरची नावं केसीस घालू नका आज ही त्या ठिकाणची कुठलीही नाव निष्पन्न झालेली नाही तो संजय पाटील आहे अरे पदावर गेल्यानंतर मला एस फोन आला तुमचा मॉडेगार ठेवायचा मी मला गरज नाही माझ्या रक्षण करायला माझी माय काही फलग्याच्या ओपचे असणाऱ्या नेते मंडळींना तलम होती खाली उतरल्यावर सांगितलं माझ्या नादाला लागू नकोस उजळलेला सुद्धा बघू देणार किशोर बोलता बोलता आपण म्हणाला की प्रभाकरची काळजी करता का महिन्या दोन महिन्यापूर्वी मी सांगितलं ज्या लोकांनी मला उभं केलं त्यांची अवेलना करणार नाही ते राजकारण त्यांनी उभं केलं संपलं तरी भेटतात या लोकांशी इमानदारी राहणार कोणाचीही संदेश करावा लागला कुठल्याही पक्षाचे करावा लागला तर तो संजय पाटील करणार देतो मला फिती कशाची नाही सत्तेत असताना कुणाशी जोडलं फक्त मी नीती वागलो न्यायानं वागलो भ्रष्टाचार व्याभिचार या गोष्टीबद्दल लांब राहिलो मॅच्युरिटी नावाचा भाग येतो अनुभवानं समाजाचं हित करावं म्हणून थोडीशी सामंजस्य भूमिका निश्चितपणानं घेतली पण याचा अर्थ काही आणि आपल्यातलं काही कमी झालंय असं नाही माझं वय एकसष्ट आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो छत्तीस वर्षानंतर व्यायाम चालू केला आणि दीडशे सपाट्या मारत होता असं हार्टचा त्रास ना डायबिटीस ना माझं हे दुखतंय काही भागांनी अजून तुमच्या आशीर्वादाला मलत... जी निवडणूक कार्यकर्त्यांची आहे जिल्हा परिषद असतील नगरपालिका असतील महानगरपालिका असतील पंचायत समिती असतील त्याच्यामध्ये तन मन धन आपण सगळं करून संजय पाटील तुमच्या बरोबरच विश्वास तुम्हाला पक्ष चिन्ह सत्ता पैसा संस्था काही नसताना आपण संघर्ष केला आता तर तुमचं एवढं मोठं बळ आहे एकोणीसशे पंच्याण्णव सालच्या विधानसभेला अभाव बन डॉक्टर भाऊ डॉक्टर भाऊ अभाव मारल ते दिनकर अभाव फार मोठ्या फरकानं आपला पराभव झाला सत्त्याण्णव साली जिल्हा परिषद लागली आज सांगतो अवताडे नावाचे आधाडे नावाचे आपल्याकडे तहसीलदार होते त्या तहसीलदारांच्याकडे मार्केट कमिटीला बिनविरोध केला म्हणून मी रागाने अर्ज दिला आणि दोन ठिकाणी नाव असतं कामा नये असा आदेश होता मी तासगावतलं नाव कमी करा कारण संघर्ष आपणाला करायचा आहे त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी सांगितलं मार्केट कमिटीला कॉम्प्रोमाइज करूया मी अर्ज दिला पण नीतीच्या मनात वेगळं होत तुम्ही सगळ्यांनी शक्ती दिली आणि संजय पाटील तो संघर्षात विधान परिषदेवर गेला त्याला खासदार केलं आणि आज ही कुठलं पद मला वाटतं इंद्रजीत म्हणाला की आज ही कुठलं पद नसलं तरी संजय काका बोलतोय म्हणल्यानंतर अजून कुठल्या अधिकारी वेगळ्या पद्धतीनं वाढण्याचा प्रयत्न करत नाही ती तुमची शक्ती आहे म्हणून मला सांगायचा आहे त्यावेळी सत्त्याण्णव साली आपण एक चिंचवी गाव काढला आणि पूर्व भागातला जिल्हा परिषदेला जिल्हा आपण परिषदे अपक्ष उभा राहिलो त्याच्या आधी मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो तो प्रचंड मोठा संघर्ष केला आणि शंकरराव चव्हाणांनी प्रधानमंत्र्यापर्यंत तक्रारी करून आपणाला ते पद दिलं होतं दोन महिन्याच्या आत या तालुक्यातल्या जनतेसाठी युवक काँग्रेसचं अध्यक्षपद सोडलं आणि विकास आघाडीच्या माध्यमातून आपण लढलो सुनील भाऊ माझ्या माहितीप्रमाणे पाच हजार मतांचं जिल्हा परिषद मध्ये अडक राहिलं जे पन्नास हजाराचं होत ते पाच हजारावर नव्या साली इलेक्शन केली बत्तीसशे मतावर सोळाशे मताचा फरक राहिला दोन हजार साली कशासाठी कोणी केला कुणावर आक्षेप मागा शमचे रमेश कोळेकर त्यांची आई सरपंच आहेत आरेवाडीच्या विरोबा देवस्थानाचं गाव आहे ते सांगितलं आम्ही पुजारी ज्या कवठे मग तालुक्यामध्ये धनगर जी गाव आहे त्या गावाला जाणारा टेंबू योजनेच बांदोरगड मध्ये किती वर्ष काम पेंडिंग पडलं होत बांदूरगड बोगदा पास झाला होता बांदोरगडच्या बोगद्याचा पास करून त्या असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दर देऊन ती काम करायला लावून आणि आपण पहिल्यांदा आणलं ते नागायच्या ओढ्यात आणलं बरोबर आहे का कधीही सोशल मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल किंवा आमच्याकडच्या काही बाबी असतील इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल कधीही सांगितलं नाही की मी हे केलं मी केलं म्हणेल तर त्या दिवशी मला गर्व आला दर्प आला अहमपणा आला तो येता कामा नये या लोकांनी मला हे बळ दिलंय त्यांच्यासाठी काम करणं माझं कर्तव्य आहे हे समजून केलं दा। तू म्हणालास एकदा नव्या हजार वेळा लोकांनी सांगितलं आपण केलेल्या के कामाचे नारळ दुसरे वाढवत आहेत मी माझं कर्तव्य म्हटलं की हे काम मला लोकांनी खासदार केलं मला राज्यातले मुख्यमंत्री असतील मंत्री असतील मला मदत तालुक्याच्या विकासासाठी ते आपलं कर्तव्य म्हणून केलं काय नॅशनल वायवीची कामं झाली ताकारी टेम्पू महिशा सात सात आठ आठ हजार कोटीच्या आपण या सगळ्या भूमिका घेतल्या आणि त्याला मान्यता घेतली पैसे आणले राज्या पुढे अडचण होती केंद्रांना पैसे आणले दोन हजार एक्क्याण्णव कोटी पहिल्यांदा पैसे आणले जतपर्यंत पाठी त्याच्या आधी काही मंडळींनी निश्चित काम केलं ते नाकारत नाही पण योजना पूर्णपणे नेताना ज्या काही अनुशेषाच्या बाबी होत्या त्या अडचणीच्या होत्या त्याला मार्ग काढले देवेंद्र फडणवीसांनी मला कृष्णा खोऱ्यांचंही उपाध्यक्ष पद दिलं होतं दोन्ही गोष्टीचा समन्वय ठेवला वरून पैसे आणले आणि या सगळ्या बाबी पूर्ण केल्या त्याचा अभिमान माझ्या मनामध्ये आजकालची परिस्थिती आपण पर पाहतो कोण कोणावर बोलतोय काय चाललंय कुणाला कुणाच ताळमेळ नाही काय ह्या सगळ्या अवस्थेमध्ये माझ्यासारख्या मनाची निश्चितपणाने घुसमट होत होती पण मी तुम्हाला आज शब्द देतो तुम्ही जे म्हणताय ना तुम्हाला पक्ष मानून आम्ही काम करतोय तुम्ही म्हणत नाही धोरण मी आज तुम्हाला शब्द देतो कार्यकर्ता हा माझा पक्ष आहे कार्यकर्ता त्या पक्षाचं आपण काम करू नाहीतर आपली विकास आघाडी आहे आघाडी कधी आपण काढली किती वर्षापूर्वी मगाशीच एक जाधव इथं बसे होते बैलपुरी असणार आपला तासगावचा गावडे मुद्दा आहे माझ बिचारा बैल मुली काम करत होता प्रत्येक मोर्चाला आमच्या जा कौलग्याचे जाधव कुठे गेले आजारी माणूस वागला माने कुठे गेले आपले मिस्त्री तुमचा जाधव कुठे गेले या सगळ्या बाबी आठवणारा आणि त्यांची आठवण ठेवणारा मी आहे मला भय भीती कशाचीही नाही माझ कुणीही बिघडू शकत नाही मला खूप परमेश्वरानं तुमच्या प्रतिशी जी तुमचं बळ आहे शक्ती आहे ती मला दिलेली आहे मला नाही जगण्या मरण्याला घाबरला नाही तो पुढाऱ्याला काय नाही त्याला घाबरू घाबरत ती चिंता करू नका आणि पोराची चिंता अजिबात नाही त्याच नशीब घेऊन जो जन्माला आला असेल त्याला क्लिअर सांगितलंय लोकांसाठी आयुष्य घालवायचं आहे मधल्या काळात त्याने एका गोष्टीचा उल्लेख केला कारखान्याच्या अडचणी होत्या कर्ज खूप झालं एवढ्या मोठ्या पदावर काम करत होतो हजार कोटीची टेंडर या जिल्ह्यात आणली पण एका कॉन्ट्रॅक्टरने सांगितलं ना की संजय पाटलाला पैसे दिले तर तांगे खान संजय पाटील चालत आणि अशी भीक आणि कमिशन घेऊन संजय पाटील मोठा होणार नाही व्यापार करेल धंदा करेल पण राजकारणाचा धंदा केला मला आपल्याला सांगायचं आहे सा की या सगळ्या भूमिका निश्चितपणानं आपण पार करू तुम्ही सगळी दुपारी दीड पावणे दोन वाजल्यापासून आलेली मंडळी या काही माणसं लग्नीला उठली तरुण पोरं खुर्च्या जागा मिळायची नाही तरुण उठली नाही तुम्हाला एक शब्द देतो एक वचन देतो मी जो निर्णय आपल्याला करायचा त्यावेळी तुमच्याशी निश्चितपणाने बोले पण आता निवडणुकीच्या तयारीला लागा ला। तुम्ही पक्ष पार्टी चिन्ह झेंडा इकडं बघू नका आपल्याला आपल्या पद्धतीने पुढं जायचं आहे एवढं पुढे ठेवा कसलीही आपल्याला नाही तुमच्यासाठी निश्चितपणानं तिथनं पुढचं आयुष्य हे जनतेसाठी आणि कार्यकर्त्यासाठी असेल हे अभिवचन तुम्हाला द्यायला मी या ठिकाणी मला दहा वर्ष सत्ता दिली उद्या कोण होईल न होईल त्या बाबी नंतरच्या पण आता आपल्या पुढे एक प्रश्न आहे ती कार्यकर्त्यांची लढाई हो आहे ती ताकदीनं करूया आता आरक्षण आरक्षण पडते पडले की आपण लागूया एवढी आपल्याला विनंती करतो जेवायला सगळ्या मंडळींना विनंती आहे थोडा वेळ आपला तरी चालेल पण जेवल्याशिवाय जाऊ नका आपल्या जीवाभावाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सहकार्यानी पाच साडे

परिपूर्णता जेवणाला देतात याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवयांचा आनंद द्विगुणितच करणार महात्मा गांधी समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमावली ची दर्जेदार चव ओम श्री गुरुमावली स्पेशल चटणी फ्रुट्स अँड मसाले चव जी कायम लक्षात राहील संपर्क आपल्या स्क्रीन वर